नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी वृत्तवाहिन्यांनी देशभरामध्ये जनमत सर्वेक्षण केलेलं आहे आणि म्हणून ह्या जनमत चाचण्या काय केलेल्या आहेत, जनतेचा काय कौल आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जनतेचा कौल कुणाला आहे, सर्वे काय सांगतो आणि उद्या सोळा तारखेला सोळा जूनला या जुन्या लोकसभेचा कार्यकाल संपतो आहे आणि चार जूनला निकाल लागणार आहे आणि मग भारताचे नवीन पंतप्रधान कोण असतील, कोणाचं सरकार असेल याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण आज केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. एकोणीस एप्रिल ते एक जून दरम्यान लोकसभा निवडणुका सात टप्प्यामध्ये पार पडणार आहेत. तर चार जूनला एकाच दिवशी निवडणूक निकाल जाहीर होणार आहेत. जे महाराष्ट्रामध्ये पाच टप्पे ठेवलेले आहेत निवडणुकीसाठी, पण निकाल मात्र एकाच दिवशी लागणार आहे. निकाल टप्प्यामध्ये लावला असता तर चालला नसता का, पण निकाल एकाच दिवशी लागणार आहे. तर चार जूनला एकाच दिवशी निकाल लागणार आहे. पहिला टप्पा एकोणीस एप्रिल, दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल, तिसरा टप्पा सात मे, चौथा टप्पा तेरा मे, पाचवा टप्पा वीस मे, सहावा टप्पा पंचवीस मे आणि सातवा टप्प्याची निवडणूक ही एक जूनला होणार आहे. यासह अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, आंध्र प्रदेश आणि ओरिसा या चार राज्यामध्ये एकाच वेळी विधानसभा निवडणुका होणार आहेत. लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा निवडणूक जिंकून हॅट्रिक करतील की विरोधी पक्षाच्या इंडिया आघाडीला यश मिळेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी विविध वृत्तवाहिन्यांनी देशभरात जनमत सर्वे केला. विजयाचे दावे दोन्हीकडूनही होत आहेत, मात्र जनतेचा कौल कुणाला, कोण कोणावर वरचढ ठरेल, सर्वे काय सांगतो या गोष्टी जाणून घेणं क्रमप्राप्त ठरते. आणि मित्र हो, आपण राज्यशास्त्राचा अभ्यास करत असल्यामुळं आपलं हे कर्तव्य ठरते की या सगळ्या घडामोडी कशा पद्धतीने चालू आहेत. मतदारांना मीडिया, गोदी मीडिया झालेला असेल तर निपक्षपातीपणे दोन ओळीमधील मधल्या ओळीतला भाग समजून घेता आला पाहिजे आणि निवडणूक आयोग निपक्षपाती निवडणुका घेण्यासाठी आहे, पण मतदाराला मतभान आणि संविधान भान देण्यासाठी आपण निपक्षपातीपणे विश्लेषण करत असतो. आणि म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की मेगा न्यूज अठराच्या सर्वेनुसार बहुसंख्य जनता सत्ताधारी पक्षाच्या कामगिरीवर समाधानी आहे. मेगा न्यूज अठराचा हा सर्वे आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदी आणि भाजपा तिसऱ्यांदा निवडून येण्याचा अंदाज आहे. पंतप्रधान मोदी अबकी बार चारसो पार, चार जून चारसो पार असं ते समीकरण असलं पाहिजे. भाजपच्या नेतृत्वाखालील एन डी ए लोकशाहीच्या चारशे अकरा जागा येतील असा अंदाज या सर्वेनुसार वर्तवण्यात आलेला आहे. काँग्रेसच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडीला बत्तीस टक्के मतासह एकशे पाच जागा मिळण्याची शक्यता आहे. ही संख्या दोन हजार एकोणीसमध्ये यू पी ए सरकारमध्ये मिळालेल्या जागांपेक्षा जास्त आहे. दोन हजार एकोणीसमध्ये यू पी एला केवळ एक्क्याण्णव जागा जिंकता आल्या होत्या. सर्वेक्षणातील निकालानुसार इतर पक्ष सत्तावीस जागा जिंकतील असा अंदाज आहे. एबीपी न्यूज सी मतदार सर्वेक्षण यानुसार लोकसभा निवडणुकीपूर्वी एबीपी न्यूज आणि सी वोटरने केलेल्या मत सर्वेक्षणातून असे दिसून येते की देशभरात यंदाही भाजपला बहुमताने विजय होऊ शकेल. सर्वेक्षणाच्या निकालानुसार एन डी ए पंचेचाळीस पॉईंट नऊ टक्के मतासह तीनशे सहासष्ट जागांवर भाजपा उमेदवार विजयी होण्याची शक्यता आहे. जे एकोणपन्नास टक्के मतासह तीनशे सहासष्ट जागा म्हटलेला आहे. जे मोदींचं टार्गेट साडेतीनशे पर्यंत, भाऊ तोरसेकरांनीही साडेतीनशे ते तीनशे तीस तीनशे पस्तीसच्या अंदाजामध्ये येऊ शकतील असं भाकीत केलेलं आहे. आणि भाऊ तोरसेकरांचा चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीमधला अंदाज खरा ठरलेला आहे. त्यांनी पुस्तक लिहून हे केलं होतं आणि भाऊ तोरसेकरांचा जो काही अंदाज आहे, जो राजकीय अनुभव आहे, त्या अनुभवावर ते भाष्य करतात आणि त्यांचं ते भाष्य खरं ठरलेलं आहे. आणि म्हणून या सर्वेचा सुद्धा अंदाज कुठपर्यंत आहे या गोष्टी आपण तपासून पाहिल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट ही आहे की सत्तेवर जनता नाराज असते, पण सत्ताधारी पक्ष इलेक्शन मॅनेजमेंट अतिशय बारकाईने करते आहे आणि विरोधी पक्ष हे बुडत्याचे पाय खोलात म्हटल्यासारखा त्यांची अजूनही ताळसूर जुडलेला नाही. राहुल गांधी पिकनिक नाही गेल्यासारखं निवडणुका करत असतील तर त्यातून फारसं यश येईल असं दिसत नाही. आणि म्हणून एबीपी न्यूज सी वोटर सर्वेक्षणानुसार इंडिया आघाडी एकोणचाळीस टक्के मतासह एकशे छप्पन जागा जिंकण्याची शक्यता आहे. सर्वेक्षणानुसार दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत इंडिया आघाडीच्या मतामध्ये दोन पॉईंट पाच टक्क्यांनी वाढ होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. या सर्वेनुसार काँग्रेसची स्थिती मागील निवडणुकीपेक्षा सुधारण्याची शक्यता आहे. यंदा एकोणसाठ जागांवर काँग्रेस उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. ही संख्या दोन हजार एकोणीसमध्ये मिळालेल्या बावन्न जागांपेक्षा जास्त आहे. डी एम के सारखा सारख्या प्रमुख प्रादेशिक पक्षाशी युती केल्यामुळे तामिळनाडूसारख्या काही राज्यामध्ये काँग्रेसला त्याचा फायदा होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. झी न्यूज मॅट्रिक्स सर्वेक्षण झी न्यूज आणि मॅट्रिक्सच्या सर्वेक्षणानुसार एन डी ए तीनशे नव्वद जागा जिंकून इंडिया आघाडीचा पराभव करेल असा अंदाज आहे. तर काँग्रेसच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडी शहाण्णव जागा जिंकण्याची शक्यता आहे. नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी, न्यूज अठराच्या सर्वेक्षणानुसार नेतृत्व क्षमतेच्या बाबतीत लोकांनी राहुल गांधी ऐवजी नरेंद्र मोदींना पसंती दिलेली आहे. तब्बल त्र्याहत्तर टक्के लोकांना पंतप्रधान मोदी प्रामाणिक असल्याचे वाटते, तर सत्तावीस टक्के जनतेला राहुल गांधी अधिक प्रामाणिक नेते आहेत असं वाटतंय. पंतप्रधान लोकांचा विश्वास संपादन करत आहेत आणि संकटांना तोंड देण्यासाठी अजूनही इतरांपेक्षा एक पाऊल पुढं आहेत असे बहुतांश जनतेला वाटते. रोजगाराच्या संधी वाढवण्याच्या बाबतीत आणि महागाई नियंत्रित करण्याच्या विषयावरही मोदी यांना राहुल गांधी, ममता बॅनर्जी आणि अरविंद केजरीवाल यांच्यापेक्षा जास्त मते मिळालेली आहेत. A B P news C voter सर्वेक्षणानुसार पंतप्रधान कोण हवे आहेत असा प्रश्न केला असता उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा, कर्नाटक, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल आणि बिहारसह अनेक राज्यातील जनतेने राहुल गांधीपेक्षा मोदींना प्राधान्य दिलेलं आहे. म्हणजे बहुसंख्य जनतेने पंतप्रधान मोदी आणि केंद्र सरकारच्या कामगिरीवर समाधान व्यक्त करत आहेत. झी न्यूज मेट्रिकच्या सर्वेक्षणात मोदी विरुद्ध गांधी ही चर्चा झालेली नसली तरी सुमारे तेवीस टक्के जनतेला असे वाटते की राहुल गांधी पंतप्रधानांना टक्कर देऊ शकतात. या सर्वेक्षणात नऊ टक्के जनतेला वाटते की राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचा निवडणुकीवर सकारात्मक परिणाम होईल, तर बावीस टक्के लोकांना वाटते या यात्रेचा फारसा परिणाम होणार नाही. जे जेमतेम जे नऊ टक्के लोकांना वाटते परिणाम होईल आणि बावीस टक्के लोकांना वाटते याचा काही परिणाम होणार नाही. आणि मागेही भारत जोडो यात्रा राहुल गांधींनी केलेली आहे. म्हणजे मोठ्या राज्याची परिस्थिती काय ही जर आपण पाहिली तर न्यूज अठरा सर्वेक्षणानुसार भाजपच्या नेतृत्वाखालील N D A Karnataka, Uttar Pradesh, Bihar, Madhya Pradesh या राज्यामध्ये निर्भेळ यश मिळवण्याची शक्यता आहे. सर्वेक्षणातील निकालानुसार मध्य प्रदेश अठ्ठावीस जागा, उत्तर प्रदेश सत्याहत्तर जागा, बिहार अडतीस जागा, झारखंड बारा जागा, कर्नाटक पंचवीस जागा आणि गुजरातमध्ये पक्ष सर्व सव्वीस जागा सहज जिंकेल अशी शक्यता त्याने वर्तवलेली आहे. महाराष्ट्रात एन डी ए अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा जिंकण्याची शक्यता आहे, तर विरोधकांना इतर सात जागा मिळण्याची शक्यता आहे.
पश्चिम बंगाल आणि तामिळनाडूसारख्या राज्यामध्ये प्रादेशिक पक्ष अजूनही ताकदवान आहेत. तृणमूल काँग्रेस आणि डी एम के यांचे पश्चिम बंगाल व तामिळनाडूमध्ये वर्चस्व राहिलेले आहे. तृणमूल काँग्रेस पश्चिम बंगालमध्ये सतरा जागा जिंकण्याचा अंदाज आहे. तामिळनाडूमध्ये डी एम के काँग्रेस युती अजूनही प्रबळ आहे. त्यामुळे इंडिया आघाडीला तामिळनाडूमध्ये एकोणचाळीस पैकी तीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. A B P news C voter सर्वेक्षणानुसार भाजपच्या नेतृत्वाखालील एन डी एला उत्तर प्रदेशातील ऐंशी पैकी चौऱ्याहत्तर जागा मिळण्याची शक्यता आहे. मागील सार्वत्रिक निवडणुकीच्या तुलनेमध्ये मताच्या टक्केवारीत लक्षणीय वाढ झाली आहे. भाजपला पश्चिम बंगालमध्ये एकोणीस जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर तामिळनाडूमध्ये डी एम के एकोणचाळीस जागा आणि बंगालमध्ये सत्ताधारी टी एम सीला जे तेलुगू देश तृणमूल काँग्रेसला तेवीस जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात अटीतटीची निवडणूक होण्याचा अंदाज आहे. एन डी एला अठ्ठावीस तर विरोधी पक्षांना वीस जागा मिळतील असा अंदाज वर्तवला जात आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही जर आपण बारकाईने पाहिली, निरीक्षण केलं आणि ह्या सगळ्या सर्वेचा अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येते की झी न्यूज मेट्रिकच्या सर्वेक्षणानुसार भाजपच्या नेतृत्वाखालील एन डी एला महाराष्ट्रात एकसष्ट टक्के मतासह अठ्ठेचाळीस जागा, गुजरातमध्ये सव्वीस जागा, उत्तर प्रदेशात अठ्ठ्याहत्तर, तामिळनाडूमध्ये एक, आंध्र प्रदेशात तेरा, तेलंगणात पाच, मध्य प्रदेशमध्ये अठ्ठावीस, पश्चिम बंगालमध्ये सतरा आणि कर्नाटकमध्ये तेवीस जागा मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे इंडिया आघाडीला महाराष्ट्रात तीन जागा तर उत्तर प्रदेशात दोन जागा, केरळमध्ये वीस, झारखंडमध्ये एक, मध्य प्रदेशमध्ये दहा, कर्नाटकात पाच, तेलंगणात नऊ जागा मिळण्याची शक्यता आहे. तर बंगालमध्ये टी एम सीला चोवीस जागा मिळण्याची शक्यता आहे. तर मित्र हो, आपणही हा सगळा अंदाज जर लक्षात घेतला तर मोदींना तीनशे साडेतीनशेच्या आत जागा मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये वंचित प्रकाश आंबेडकर यांनी जर शरद पवारांचं ऐकलं आणि त्यांना चार पाच जागा दिल्या, वंचित आघाडी जर सोबत आली तर निश्चितपणे काँग्रेस इंडिया आघाडीच्या जागा वाढू शकतात आणि ह्या वाढवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत, पण ते करताना दिसत नाहीत. आणि सत्तेत असलेला पक्ष अतिशय नियोजनपूर्वक बारकाईने ह्या सगळ्या गोष्टी अभ्यासपूर्ण इलेक्शन मॅनेजमेंटचे सगळे मुद्दे तपासून पावलं टाकतो आहे. अत्यंत सावधरित्या जागा वाटप सुद्धा त्यांनी केलेलं आहे.
तेरा जुन्या लोकांना तिकीटं दिलेली आहेत पहिल्या यादीमध्ये. सात ठिकाणीच त्यांनी थोडेसे फेरफार केलेले आहेत. सात ठिकाणी घराणेशाहीचे पार्श्वभूमी असलेल्या लोकांना उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. हे सगळं कशासाठी आहे? तर जास्तीत जास्त जागा आपल्याला कशा निवडून आणता येतील यासाठी भाजप प्रयत्न करते आहे आणि त्या तुलनेमध्ये इंडिया आघाडी कमी पडते आहे. आणि म्हणून सगळ्याच मीडियाचा जो कोल आहे तोच जनतेचा असतो आणि म्हणून जनमत सुद्धा अबकी बार मोदी सरकार अशाच दिशेने आहे. मित्र हो, अशाच पद्धतीने आपण निवडणुकीसंबंधीचे व्हिडिओ करत असतो. आपण या गोष्टी तटस्थपणे समजून घेतल्या पाहिजेत, निवडणुका निपक्षपाती झाल्या पाहिजेत आणि संविधानाचं भान, मतदान आणि मतभान या गोष्टी आपल्या लक्षात असल्या पाहिजेत. मतदार राजा जागा असला पाहिजे आणि त्याला उमेदवार निवडून मतदान करता आलं पाहिजे, यासाठी आपण हे काम करत असतो. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. व्हिडिओ आवडला, काही प्रश्न असतील कॉमेंट करा, त्यानुसार आपण आपल्या प्रश्नांची उत्तरं देऊ, लाईव्ह येऊ. आणि आज आपण इथंच थांबू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.